नमस्कार, आज आपल्या इथे मनोरपाड्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज इथे हिमांशू चौधरी आणि यांचे कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली वह्या वाटपचा कार्यक्रम झाला. तर आणि आपला काय मत आहे याबद्दल?
सर्वप्रथम शिवसेनेच्या वतीने सामाजिक कार्यक्रमांचा धडाका चालू असतो, त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये आज मनोरपाड्यामध्ये आपल्या शाखेच्या वतीने हिमांशू असतील, गलगुडे साहेब असतील, सगळ्यांच्या वतीने शिवसेना शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, छोटेखानी का असेना पण विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असा हा कार्यक्रम आहे आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या गोष्टी गरजेच्या आहेत. आज आपण म्हणू या वह्या अगदी लहान लहानशा गोष्टी आहेत, पण त्यातूनही विद्यार्थी घडत असतात भविष्यामध्ये. आज विद्यार्थ्यांची परिस्थिती पाहता आणि विशेषतः होणारी जी चाललेली असलेली महागाई पाहता हे अशा प्रकारचे उत्कृष्ट कार्यक्रम घेणे फार गरजेचं आहे. वही वाटप असेल, पेन वाटप असेल, दप्तर वाटप असेल, हे सगळं शिवसेनेच्या वतीने घडतं याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
साहेब, आता आपण बोलल्याप्रमाणे आपण जे लहान मुलांसाठी आपण जे विविध कार्यक्रम राबवतो, आता त्याच विषयावरती ज्या लहान मुलावरती अन्याय होतोय त्यांना आता जी मराठी भाषा, हिंदी भाषा ती सक्तीची आता मागताय, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
बघा, आज तुम्ही मला सांगा, तुम्हाला मला सर्वांना हिंदी येते असं महाराष्ट्रातलं मला वाटत नाही कोणी शोधून सापडेल ज्याला हिंदी येत नाही. मग ही सक्ती करण्याचं नेमकं हीच वेळ साधण्याचं कारण काय आहे हे लक्षात घ्या. भविष्यात काय होऊ घातलंय, येत्या 4-5 महिन्यामध्ये काय होऊ घातलंय कोणाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आज जाणीवपूर्वक मराठी माणसाला दाबण्याचं एक काम होतंय आणि ह्या सगळ्या राजकारणाचा एक भाग म्हणून तुम्ही आता विद्यार्थ्यांना पण त्यामध्ये घेत आहात. विद्यार्थ्यांचा याच्यात कुठे बळी जायला नको. सर्वात प्रथम लक्षात घ्या, जे लहान वय असतं पहिली ते पाचवीचं किंवा लहान शिशु, मोठा शिशु आणि पहिली ते पाचवी इथपर्यंतचं वय हे कोवळं वय असतं. त्यावेळेस विद्यार्थ्यांची मातृभाषा ही प्रगल्भ होत असते. मातृभाषा म्हणजे आपली मराठी मायभाषा, मायबोली. ज्यावेळेस मायबोली प्रगल्भ होण्याचा वेळ येतो त्यावेळेस तुम्ही हिंदी सक्तीची करता, म्हणजे विद्यार्थ्यांवर म्हणजे ते तुम्ही ओझं लादताय, तुमच्या राजकारणाचा एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना तुम्ही त्याचं एक माध्यम बनवताय. मायबोली प्रगल्भ व्हावी की मग हिंदी प्रगल्भ व्हावी, आता हा तुम्ही आम्ही करायचा विचार आहे. आज विद्यार्थ्यांची मायबोली प्रगल्भ होईल, पाचवीच्या पुढे तुमची हिंदी असतेच की, तुमच्या आमच्या शाळांसुद्धा सातवीच्या पुढे आपण हिंदी शिकलेलोच आहे की. आज आम्ही कुठे बोलताना हिंदीमध्ये कमी पडतो? मग हे आत्ता लादण्याचे कारण काय? जाणीवपूर्वक हा शासनामार्फत, केंद्राच्या शासनामार्फत राज्याला धरून आणि राज्याच्या ह्या टघ्यांना धरून केलेला हा एक प्रयत्न आहे. तो आम्ही शिवसेना म्हणून असेल किंवा महाराष्ट्रातील तमाम मराठी प्रेमी पक्ष म्हणून असून आम्ही हा कधीही यशस्वी होऊ देणार नाही, एवढंच मी सांगेन.
आता येणाऱ्या 5 तारखेला आषाढी एकादशी जो मोर्चा आहे त्या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये आपण 100% यशस्वी व्हाल?
आषाढी दुसऱ्या दिवशी आहे, मोर्चा अगोदरच्या दिवशी आहे, शनिवारी आहे. आणि मोर्चा यशस्वी म्हणजे हे आपलं कर्तव्य नाही, हे पक्षांचं कर्तव्य नाही जे आम्ही याच्यात उतरलो आहेत, मनसे असेल, शिवसेना असेल, हे कर्तव्य आहे तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं. हा मोर्चा मराठी माणसाने मराठी माणसासाठी, मराठीच्या हितासाठी आणि मराठी विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी म्हणून काढलेला आहे, भविष्यासाठी, तरुणांच्या भविष्यासाठी काढलेला आहे. आज हा मोर्चा यशस्वी करणं हे मराठी माणसाचं आद्य कर्तव्य आहे, तुम्हा आम्हा राजकीय पक्षांचं नाही. आज हे सगळ्या ह्याच्यात जर काही नुकसान होणार तर सगळ्यांचं होणार आहे. आणि हा मोर्चा बघा, आता हा झाला विषय, पण हा मोर्चा न भूतो न भविष्यती मराठी माणसाचं ऐक्य दाखवणारा आहे.
मराठी माणूस रस्त्यावर कसं वादळ घेऊन उठतो आणि हे वादळ कसं दिल्लीच्या तख्तापर्यंत धडक देऊन बसतं आणि कशा प्रकारे या सगळ्या सक्ती कशा बासनात गुंडाळल्या जातील, तुम्हाला याचं उत्तम उदाहरण येत्या शनिवारी, येत्या 4 जुलैच्या 5 जुलैच्या शनिवारी तुम्हाला पाहायला मिळेल. तेवढंच सांगेन.
आणि जे आपण अतिशय चांगलं उदाहरण मांडलेलं आहे, खूप खूप धन्यवाद आपला.